असंभव, वादळवाट, चार चौघी, राजा शिवछत्रपती या मालिका तुम्हाला आठवत आहेत का? नक्कीच आठवत असतील. आणि त्यातीलच ही अभिनेत्री म्हणजेच neelam shirke. मालिका चित्रपटांमधून बरेच नवनवीन चेहरे प्रेक्षकांच्या भेटीला येतच असतात. अनेक वर्ष हे कलाकार चाहत्यांच्या मनावर राज्य करतात, मात्र पुढे त्यांच्या करिअरची गाडी एका वेगळ्याच मार्गावर जाऊन थांबते. घर संसार यातच ते रमून जातात. फारच कमी अशा अभिनेत्री आहेत ज्या संसारासोबतच आपलं करिअर देखील सुरू ठेवतायत. यासाठी त्यांना त्यांच्या कुटुंबियांची देखील मोठी साथ लाभते. मात्र बऱ्याचशा अभिनेत्री या सिनेविश्वाला कायमचा रामराम ठोकतानाही दिसतात. अशीच एक अभिनेत्री म्हणजेच neelam shirke. बऱ्याच मालिका आणि चित्रपटांमधून प्रेक्षकांच्या भेटीला आलेली नीलम इंडस्ट्रीतून बरीच वर्ष गायब आहे. नीलमनं काही वर्ष सिनेसृष्टीत काम केल्यानंतर तत्कालीन मंत्री उदय samant यांच्याशी लग्न केलं होतं. लग्नानंतर ती संसारातच रमली, तर सध्या ती रत्नागिरीला राहते. नीलम सोशल मीडियावर प्रचंड ॲक्टिव्ह आहे, तर तिनं तिच्या नावापुढे samant हे आडनाव देखील जोडलंय. कित्येकदा उदय samant यांच्या कामगिरीचं नीलम सोशल मीडियावर चांगलं कौतुक देखील करताना दिसते. मात्र दोघांचेही एकत्रित फोटो कुठेही पाहायला मिळत नाहीत. 2010मध्ये उदय samant आणि नीलम यांनी लग्न केल्याचं बोललं जातं, तर त्यांना एक मुलगी देखील आहे. सिनेसृष्टीपासून नीलम दूर गेली असली तरीही सोशल मीडियावर ती प्रचंड सक्रिय दिसते. नीलमला फिरायला प्रचंड आवडतं, त्यामुळेच तिच्या बऱ्याचशा ट्रिप्सचे फोटोज तिच्या सोशल मीडियावर पाहायला मिळतात. नीलमच्या चाहत्यांना तिच्या कमबॅकची मात्र प्रचंड उत्सुकता आहे आणि अशाच कमेंट्स तिच्या फोटोजच्या खाली देखील पाहायला मिळतात. नीलमच्या कामाविषयी बोलायला गेलं तर तिनं नाटक, चित्रपट, मालिकांमध्येही काम केलंय. उत्तम अभिनेत्री म्हणून तिनं एक काळ चांगलाच गाजवला होता. असंभव, वादळवाट, गडबड गोंधळ, क्षण, पछाडलेला, कोपरखळी, चार चौघी अशा चित्रपट मालिकांमधून तिनं बऱ्याच भूमिका साकारल्या. तर 2010मध्ये तिनं उदय samant यांच्याशी लग्न केल्याचं कळतंय. मात्र बऱ्याचशा कार्यक्रमांना ती हजेरी लावताना दिसते. एकंदरीतच काय तर सध्या नीलम तिच्या घर, संसार आणि मुलीसोबत व्यस्त आहे. तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप्स जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.